मूर्ख.
हा मुकर.
शांत उभा राहायचो ते.
मन मनात चावली राहिलो मी.
बाई, यांच्या नादी
हा.
हा बाई,
लागू नका बाई.
नाही तर काय हो?
यसना नांदे लागू नका.
आमना ऑपरेशन झाले. त्याकस काय म्हण राहणार याच नांदे नका लागा म्हणे. आपलं का ऑपरेशन व्हायले.
बाई, मूर्ख लोक आहेत ते.
हा. नाही तर काय हो?
मग मूर्ख येत ना आम्ही.
बाई, पाहिलं ना आमचं उमराडी गाव, जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं.
हा. हो. हा.
लहान आहे पण किती गोड आहे, आहे का नाही?
हो. हा.
एवढे एवढे छोट्या गावामध्ये एवढे मोठे कार्यक्रम होतात आणि इथून आपली वारी सुद्धा निघते, त्र्यंबक वारी जाते.
असं आहे का?
एवढे मोठे मोठे कार्यक्रम आपल्या उमराडी गावातून होतात.
हो.
एक चित एक चूक एक मनाचे आहे म्हणून ते कार्यक्रम या गावातनं घडतात.
हो.
बाई,
हा.
ताडे
आगो ते दत्त बाबानं मंदिर तयार होई राहिले. बाबानं
हा महान आहे ते. तर बाई, याला काय म्हटलं गेले, रात्री आपला कार्यक्रम फार अमळनेर तालुक्यामध्ये होता, आहे का नाही?
हा. हो.
नाही सर.
रणाईस येथे होता आणि रणाईसला कार्यक्रम होता आणि दाजींनी मला फोन केला की दाजींनी मला फोन केला
हो.
मोबाईल वर मला वाटलं म्हणतं त्यात ना पण ते आता लाल डबा होई म्हणलं.
दाजींनी मला फोन केला की तुम्ही सकाळी किती वाजेपर्यंत येणार?
हा.
त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही जास्तीत जास्त 11 11:30 वाजेपर्यंत येणार.
हो.
पण पाहिलं आपली उमराडीकर पंचमंडळी आणि ज्यांना कंट्रॅक्ट देता आपले नाभी समाजाचे किती महान लोक आहेत ते, की आज एवढा पुरा परिवार आपले एवढे 45 कलाकार यांच्या सेवेमध्ये लटकतात, त्यांना कुठलाच भान राहत नाही.
हा. हो. हो. हा.
जे आमच्या कलाकारांनी खाण्यासाठी मागितलं, माझ्या आया माझे बंधू आपल्या कलाकारांचा शोक हे पुरवतात आणि जे खायला मागितलं ते देतात.
हो. हो. हा.
हे आपल्या गावाची एक महान ही पुण्याई आहे.
हा.
अरे याला काय म्हटले गेले?
गाडी गाडी गावमा घुसणे लगेच करायला लागेल त्या.
काय?
सोय पाणी व्यवस्था, जेवण खावण, जेवण खावण.
त्यातले बोलू देणार आहे तू नको बोलू. तुला विचारा देणार आहे कोणी?
वहिनी काय म्हणतात का मग? नका जास्त आबूच होतात वहिनी.
बस बोलू का ते?
नालायक.
हा ना ते का ना
आता रे आता
हा तर वय रे,
बाई, पाहिलं ना आमचं उमराडी गाव, जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं.
हा. हो. हा.
अरे वडिलाचा बोल तो खोटा नसतो.
तो कोणता?
वडिलाचा बोल आहे दया क्षमा शांती.
तेथेच दारुड्यांची वस्ती.
अरे दया क्षमा शांती तेथेच देवाची वस्ती, देवाची वस्ती, देवाची वस्ती.
चुकाय का म्हणा? अरे देवाची वस्ती. आओ आओ मला सांगायचा. आओ हा ना याला बाबा काय सांगा देवाची. आता आता रे नाही हा विचार आहे का आपली नाही माहिती.
तू तर बोलता शहाणा आहे रे
नाही हा विचार आपली नाही माहिती. आता रे
बाई. अरे शिवा भाऊ, हे गाढवच राहणार आहे शेवट. या गाढवांना कळणार नाही तेवढं.
जाऊ द्या हो, त्या पैसेच आगत
हा
काय
पैसेच आगतच म्हणतो.
आणि तुम्ही काय उभा उभा लेंडू फेकतस का?
सांगितलंय ना असं, सांगितलंय ना त्या बाईले सांगा म्हण, नाव सांगा त्या बाईले.
अरे
आम्ही आमना गावना माणसे आहेत म्हणा,
हा
आमना गावना माणसे आहेत म्हणा, आमना गावमा घरी भेटन घरी मग माणसे राहतच म्हणा.
आपण दुसरा घरच मा जनावर राहतस का?
सांगितलं.
शिवा भाऊ, यांना काय करणार आहे?
हो
तुम्ही आमच्यामध्ये मूर्ख आहेत.
एक नंबर ना.
अरे नाही, मूर्ख मूर्ख शहाणे आहेत तुम्ही आणि आमच्यामध्ये वयस्कर माणसे आहेत तुम्ही.
हा पुरका. हा हो
आपल्या वडिलाचा बोल खोटा आहे का? आपले जे वडील बोलतात, वडिलाचा बोल खोटा नसतो की पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा?
ते कोणतं? प्यावा त्याचा रसा तेव्हा कळेल, प्यावा त्याचा रसा तेव्हा कळेल.
आमना मग शहाणा आहे जुवान भाऊ, शहाणा जुवान आहे आपला मग.
हो उन्मा पांढरा वैले तो, उन्मा पांढरा वैले म्हणतो.
हा
मला बाकी नाही माहिती भाऊ.
अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा,
अहो त्यांना खा.
जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल, जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल.
हा अरे वंशा वंशा नाही तो विचार आहे का आपली नाही माहिती.
नालायक मूर्ख इडियट,
हा इंडिया.
नालायक
हा नाला माई.
नालायक रे, नालायक बोलू ना रे.
आप्पा आम्ही नालायक आम्ही बडवाय.
उद्या नाही करणार. मला वाटलं शिवाभाऊ आपल्यामध्ये शहाणे, काहीतरी यांना मार्ग कल्पना असेल, पण आपल्यापेक्षा बी ते मूर्ख वाटतात मला.
आपल्यापेक्षा जास्त जाईल तोच आहे मग. आणि राव बडवा येल समजस का नाही काही, येल काही सुधरस का नाही.
हा ना? अरे नालायक, अरे तीन चार पोरस ना बाप वगैरे तू भडवा, तरी तुला अक्कल नाही.
तरी अक्कल येईल नाही त्याले. चार पाच बापना पोरगा आहे तरी समजत नाही.
हा ना? काय?
चार पाच बापना पोरगा.
चार पाच बापला पण
या नाही बोलता तरी बोलत काय बी बोल.
चार पाच बापला, चार पाच बापला पोरी आहे.
हा काय चार पाच बापा पोऱ्या का थोडं? अरे आजच त्यात मला निजामपूरला भेट नव्हती,
विचार विचार निजामपूर मा
आजच भेट नव्हती. जास्त भरतील म्हणे.
चला आपण मागे.